एकवीस जुलैचा दिवस, रात्री साडेदहाची वेळ. ठिकाण daund तालुक्यातल्या चौफुल्यावरचं अंबिका कला केंद्र. या कला केंद्रावर रेणुका दुर्गा रुईकर यांची पार्टी सुरू होती. गाणं बजावणं सुरू होतं. पाच नर्तिका आपली कला सादर करत होत्या आणि समोर बसले होते balasaheb mandekar आणि त्यांचे मित्र. balasaheb mandekar हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार shankar mandekar यांचे भाऊ. काही महिन्यांपूर्वी झालेल्या निवडणुकीत भोर जिल्ह्यातल्या जनतेने त्यांना मोठ्या मताधिक्यांनी निवडून दिलं. तर balasaheb mandekar हे चार मित्रांसह या पार्टीत हजर होते. पार्टी ऐन रंगात आली असताना balasaheb mandekar यांनी अचानक पिस्तूल काढून हवेत गोळीबार केला. बंदुकीतून सुटलेली गोळी थेट छतावर आणि नंतर भिंतीवर आदळली. अचानक घडलेल्या या घटनेने समोर नाचत असलेली एक नर्तिका चक्कर येऊन खाली कोसळली. तिथल्या कामगारांनी तिला रुग्णालयात नेलं. मात्र या प्रकारानंतर balasaheb mandekar आणि त्यांच्या मित्रांनी तिथून पळ काढला. मात्र हे प्रकरण इतक्यावरच संपत नाही, तर इथून पुढे या प्रकरणाला खरी सुरुवात होते. या घटनेनंतर काही घडलंच नाही या आविर्भावात balasaheb mandekar आणि त्याचे साथीदार वावरत होते. तर कला केंद्रातील लोकांनीही प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. कुणीही पोलिसात गेलं नाही. मात्र स्थानिक पत्रकारांना याची कुणकुण लागली. संपूर्ण पुणे जिल्ह्यात याची चर्चा सुरू झाली. अंबिका कला केंद्रात गोळीबार करणारा तो आमदारचा भाऊ कोण अशी विचारणा होऊ लागली आणि अखेर त्या आमदाराचं आणि त्याच्या भावाचं नाव समोर आलं. यवत पोलिसांनी या प्रकरणी balasaheb mandekar, गणपत जगताप, चंद्रकांत मारणे यांच्यासह एका अनोळखी इसमाविरोधात गुन्हा दाखल केलाय. दरम्यान गुन्हा घडला होता तेव्हा पोलिसांनी नेमकी काय माहिती दिली पाहूयात.
यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये daund तालुक्यामध्ये वखारी या ठिकाणी अंबिका कला केंद्र आहे, जे ज्याला शासन मान्यता प्राप्त आहे. त्या ठिकाणी दिनांक एकवीस तारखेला रात्री साडेदहा ते साडे अकराच्या सुमारास हवेत फायर केल्याची एक घटना घडलेली होती. या अनुषंगाने दिनांक एकवीस आणि बावीस तारखेला दोन तारखेला वेगवेगळ्या माध्यमातून या बातम्या बाहेर येत होत्या. त्या अनुषंगाने दोन दिवस पोलीस त्या ठिकाणी एन्क्वायरी करत होते, परंतु तिथून कुठलीही ऑथेंटिक माहिती आम्हाला अद्यापपर्यंत कोणी दिलेलं नव्हतं. पण आज रोजी तेथील जे मॅनेजर आहेत बाबासाहेब आंधारे यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता दिनांक एकवीस तारखेला रात्री साडेदहा ते साडे अकराच्या दरम्यान अंबिका कला केंद्र या ठिकाणी हवेत फायर झाल्याची घटना घडलेली आहे. त्या अनुषंगाने बाबासाहेब आंधारे अंबिका कला केंद्राचे मॅनेजर यांनी पोलीस स्टेशनला येऊन रीतसर फिर्याद दिलेली आहे. त्यामध्ये babasaheb mandekar, गणपत जगताप आणि चंद्रकांत मारणे व त्यांच्यासोबत एक अनोळखी इसम असे हे त्या कला केंद्रामध्ये संध्याकाळी साडेसात वाजता गेलेले होते आणि रात्री साडे अकराच्या सुमारास त्यांनी त्या ठिकाणी हवेत फायर केलेला आहे. सदर घटनेच्या अनुषंगाने यामध्ये कोणीही जखमी नाही किंवा कुणावरही फायर केलेला नाही आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. Thank you.
दरम्यान balasaheb mandekar हे आमदार shankar mandekar यांचे बंधू असल्यामुळेच पोलीस सुरुवातीला गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ करत होते असा आरोप केला जातोय. आमदार रोहित पवार यांनी तर आमदाराच्या भावाने केलेल्या फायरिंगमध्ये एका महिलेला इजा झाली असल्याचंही म्हटलंय. पोलीस जर लफवाछपवी करत असतील तर हे योग्य नाही असं म्हणत त्यांनी एक प्रकारे पोलिसांनाही इशारा दिला होता. यानंतर आता स्वतः आमदार shankar mandekar समोर आले आणि त्यांनी आपल्या भावानं जे काही कृत्य केलं ते चुकीचंच असल्याचं ठामपणे सांगितलं. माझा लहान भाऊ समाजकार्य करतो, शेती करतो, मी कीर्तनात असतो. माझा भाऊ कला केंद्रावर गेला हे माझ्यासाठी शॉकिंग असल्याचं त्यांनी म्हटलंय.
खरं तर या प्रकरणाची मला काही कल्पना नव्हती. काल दुपारी मला ज्यावेळेस फोन आला पोलीस अधिकाऱ्यांचा की असं असं झालेलं आहे, त्यावेळेस मी त्यांना स्पष्ट भाषेत सांगितलं, मला आता तुमच्याकडनं कळालंय, काय असेल ती रीतसर कारवाई करा, ज्यांनी चूक केली असेल त्याची सजा होऊ द्या, जे काही कायदा असेल त्या कायद्याप्रमाणे होईल. मला त्या निरोप असा आला, तुमच्या बंधूंच्या विरोधात आणि त्यांच्या मित्रांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे, एवढंच मला सांगितलं. नाही, आम्ही हजर जा मला सांगितलं. मला ज्यावेळेस कळलं मी स्पष्ट भाषेत सांगितलं की तुम्ही जायचं चौकीत जाऊ, जे कोण आपले अधिकारी असेल त्यांच्याकडे जाऊन हजर व्हा, आणि ते हजर झाले. नाही नाही एक सांगतो, मला ज्यावेळेस कळलं मी स्पष्ट भाषेत सांगितलं. मला माझ्या एक पत्रकार आहे काल सोनवणे म्हणून आमचे पुढारीचे, त्यांनी फोन केला, भाऊ असं असं घडलं, तुमचं काय म्हणणं आहे? मी स्पष्ट भाषेत सांगितले, तू बिनधास्त सांग, माझं स्पष्ट सांगले, चुकीचं काम कोणी केलं असेल तर मी त्यात कधीच हस्तक्षेप करणार नाही. मग तो माझा भाऊ असू द्या, माझा मित्र असो किंवा कोणी असो, कारण की माझा इतिहास आहे, अख्ख्या तालुक्याला माहिती आहे. मी चुकीचं काम माझ्या घरच्यांनी केलं तरी कुणाला सोडत नाही, मग तो कुणी असू द्या. त्याच्याकडे बंदुकीचा परवाना नाहीये आणि त्याच्याकडे बंदूक नव्हती. ज्याची बंदूक आहे तो मान्य करीन ना की बाबा कोण बंदूक कोणाची. माझा ऐका, माझा बारका भाऊ आहे, तो ऍक्च्युली समाजकार्य करतो किंवा शेती माझी बघतो आणि वारकरी सम्राट फिरत असतो. तो त्याचे मित्रमंडळी आहेत, तेव्हा कोण कुठं गेलं हे आम्हाला सांगून नाही गेलेले. तो गेला होता त्यांच्याबरोबर, मग आता आम्हाला कळलेलं आहे. आणि ती घटना घडली तर त्याच्या काय लायसन नाही आहे किंवा त्या काही वस्तू नाही आहे. आणि ज्यावेळेस तू कुठली फायर झाली असेल, त्याची काय असेल ती पुंगळी वगैरे, ज्याची लायसन आहे वेपन तो देणार आहे ना. तो माझा भाऊ आहे, मान्य आहे, ऐका ना, तो माझा भाऊ आहे, त्यांनी जर चुकीचं काम केलं असेल त्याच्यावर कारवाई करा आणि कायदा करीन ना, आपण त्याच्यामध्ये नाही. मी ती घटना घडली, ते सकाळचे घरी आले आणि मी हे रिअल सांगतो, ती सगळी फिरत असतात. ते आले, घरी आल्यानंतर मला काहीच माहीत नाही. मी माझ्या कासर साहित्य लक्ष्मी चौक या हिंजवडीची दयनीय अवस्था होती, ते रिपेअरिंगचं आमचं काम चालू होतं, मला त्या कामावर जायचं होतं, मी तिकडे कामावर गेलो. आम्ही सगळी मंडळी, ते गणपती जगताप ही पण तिथं होती माझ्याबरोबर, आम्ही त्या रस्त्याचं भूमिपूजन केलं, काम चालू केलं, आम्ही अशीच बाईट दिली. आणि नंतर दुपारी मला कळलं असं कारवाई असेल ती पोलीस स्टेशन संबंधित यंत्रणा करतील, तो मला मान्य असेल. ऍक्च्युली जे मित्र गेले ऍक्च्युली त्यांची आणि आमची मैत्री, कारण की ते उपसरपंच होते, मी तालुका अध्यक्ष होतो, मी जिल्हा परिषद सदस्य झालो, त्यांचे माझे संबंध आहे पूर्वीपासूनचे. आता या राजकारणामुळे त्यांची त्यांची ओळख झाली असेल. आता विरोधक त्यांचे, ऐका ना, विरोधक त्यांची भूमिका मांडणार आहे, ते त्यांचं काम करते ना, आम्ही आमचं काम चालू आहे ना. आम्हाला काही एवढंच काम नाही, आम्हाला लोकांच्या समस्या आहेत. माझ्या तीन तालुक्याचा मतदारसंघ आहे, मला रोज मी सकाळी सात वाजता माझ्याकडे लोक भेटायला येतात, मी रात्री एक दीड वाजेपर्यंत लोकांना भेटत असतो. त्यामुळे मला अशा फालतू गोष्टी तर पुन्हा टिपका टिप्पणीत वेळ नसतो. आणि नेत्यांची शिकवण आहे, विकास कामं करायची, विकास कामाला प्राधान्य द्यायचे, आम्ही तेवढंच करतो. आम्ही मी समर्थन करतच नाही, चुकीचंच आहे.
आमदार साहेब, तुमच्या भावाच्या कृत्यामुळे तुमची मानहानी झाली असं वाटतं का?
ऐका ना साहेब, दोन भाव चार भाव असत, एक चोर असतो, एक देव पण असतो. त्यांनी त्याचं काम हे समजा ठीक आहे ना, त्याची चूक झाली, माझं मान मला मान्य आहे, त्यांनी त्या चुकीचं प्रायश्चित्त शासन त्याला देईल, परंतु मी माझं काम करतोय, त्यांनी त्याची चूक झाली, मी माझं काम करतोय. मी आता पण सकाळपासून चौथ्या कार्यक्रमात होतो, मी माझं काम नाही सोडलं.
दरम्यान या घटनेनंतर यवत पोलिसांनी यातील तीनही आरोपींना अटक केली आहे, तर यातील एका आरोपीचा शोध सुरू आहे. आरोपींनी गोळीबार का केला? या गोळीबारात कुणी जखमी झालंय का? आरोपींनी बंदूक कुठून आणली होती? याचा तपास आता यवत पोलीस करत आहेत. पुण्याहून किरण शिंदेचा रिपोर्ट, Lokmat व्हिडिओज.